धुतल्या, त्या गाड्या मी विकत घेतल्या, पैसे नाही आहे, त्याच्यात जिद्द आहे. ही जिद्द कुठून आली आणि येते कशी? सर्वसामान्य मुलांमध्ये ही जिद्द असते का?
हो हो, आवर्जून मी तर आवडून ते उदाहरणच सांगतो सुरुवातीच्या माझ्या कार्यक्रमामध्ये की एक मुलगा जो वयाच्या तिसऱ्या वर्षी वडील त्याचे वारतात आणि वारल्यानंतर ती गरिबी, तो स्लम एरिया आणि तो सर्व परिस्थिती बघितल्यानंतर एकदा त्याचा अपमान होतो आणि मग तो 13 वर्षाचा मुलगा पेटून उठतो की मला काहीतरी करायचं आहे. आणि मग तो 13 वर्षाचा असताना मग तो पेपर लाईन टाकणं, दूध लाईन टाकणं, असे असे अनेक गोष्टीतून तो शिकत गेला आणि म्हणून मग तो संत्या नावाने लघुचित्रपट आपण तो काढलाय आणि तो संत्यामुळे डॉक्टर संतोष कामेरकर म्हणजे यशस्वी होता येतं हे त्यातून मी सांगतो. म्हणून म्हणतो की ज्या ज्या गाड्या मी धुतल्या त्या त्या गाड्या मी घेतल्या. म्हणजे अनेक 2 वर्षांनी मी गाडी बदली करतो 4 व्हीलर. आणि मग ही जिद्द आली की माणसाला काहीतरी पुढे करायचं आहे आणि आपल्या कुटुंबात कोणतरी एक व्यक्ती असा आदर्श म्हणून तयार झाला तर कुटुंबातले इतर व्यक्ती देखील आपल्याला बघून पुढे येत असतात. ही त्यामागे प्रामुख्याने एक जिद्द होती आणि काहीतरी करून दाखवायचं एक लगन होती, त्यामुळे ते घडलं. आणि त्यातून नंतरच मग डॉक्टर शुभा चिटणीस मॅडमने हे लक्षवेधी नावाचं पुस्तक काढलं आणि ह्याच्यातून एक संत्या खऱ्या अर्थ लोकांपर्यंत गेला की काय असतं आणि लोकांना श्रीमंत व्हायची खूप गरज आहे, लोकांना खूप आवडतं. म्हणजे जेव्हा मी हे पुस्तक काढलं मला श्रीमंत व्हायचंय, त्या पुस्तकाच्या 80,000 कॉप्या संपल्या एका वर्षामध्ये. म्हणजे लोकांना श्रीमंत व्हायचं हे यातून जाणवलं. मग मला मोठं व्हायचंय, मला यशस्वी व्हायचंय, अशी अनेक पुस्तकं होत गेली. आणि एक लॉ ऑफ अट्रॅक्शन नावाचा कन्सेप्ट असतो ज्या माध्यमातून आकर्षण सिद्धांत ज्याला म्हणतो की आपण विचार करतो तसं मिळतं. त्यामुळे त्या गाड्या धुताना मी विचार करतो की अशी गाडी मी घेणार, त्यामुळे ते गाड्या होत गेल्या. तरी मी चेक दाखवलाय, तो लॉ ऑफ अट्रॅक्शन माध्यमातून चेक देखील असं असतं की आपण जेवढं कमवायचं ते घेतो. एक मोठं स्वप्न, आता स्वप्न मी ऋषी बघतोय ते म्हणजे साखरप्याला मी 20 एकर जागा घेतली आणि ते 20 एकर जागेमध्ये माझं मोठं एक्सपान्शन आहे, मोठं प्रोजेक्ट आहे की भविष्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये 100 लोकांना तिथे रोजगार मिळावा. आजच्या तारखेला जसं माझं एक SK resort Panvel करणार या ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी एक 15 कुटुंबांना रोजगार मिळाला. त्यामुळे स्वप्न लहानपणापासूनच होत गेली आणि मग त्या दृष्टिकोनातून ते आपण पेपरवरती मी उतरवायची माझी सवय आहे आणि त्यामुळे ते होत गेली. त्यामुळे स्वप्न पाहावीत माणसांनी आणि उद्योजक घडवायचं मी लोकांना अनेक ठिकाणी कार्यक्रमात सुद्धा सांगतो. त्यामुळे मग मी देखील एक यशस्वी उद्योजक का होऊ नये अशी डोक्यात संकल्पना येत गेली आणि त्यातून एक उद्योजक घडला.
नक्कीच, म्हणजे तुम्ही तिथपर्यंत जाता जिथपर्यंत तुमची नजर अगोदर पोहोचलेली असते तिथपर्यंत.
Very right,
यासाठी नजर, दृष्टी, स्वप्न हे सगळं मोठं मोठं पाहिजे आपल्या आयुष्यात.
very right, very right.
एक प्रश्न असा आहे की लहानपणापासून मलाही पुस्तकं अशी मोटिवेशनची घ्यायची आवड आहे. मला अनेक जण असं सांगायचे की असं काय नसतं रे, आत्मविश्वास, धैर्य, अशी पुस्तकं वाचून कोण काय माणूस मोठा होत नाही. आज तुमची 1.5 लाखाची पुस्तकं गेली आहेत, मला विक्रीशी देणं घेणं नाही.
बरोबर आहे.
त्या 1.5 लाखाचे 1.5 लाख अनुभव काय आहेत तुमच्याकडे आज?
अनुभव प्रचंड आहेत. म्हणजे आता मध्ये तर एक माझ्याकडे बीडवरनं माणूस आला होता पुस्तक वाचल्यानंतर, तर लोकांना प्रामुख्याने ती प्रेरणा मिळते, एक इन्स्पिरेशन, एक मोटिवेशन मिळतं. पुस्तक हे एक माध्यम असतं की माणसाला विचार करायला लावतं की माझी आज मी कोण आहे. एक आरसा असतो, जसं आपण आरशामध्ये बघितल्यानंतर आपल्याला कळतं की मला थोडं मेकअप करणं गरजेचं आहे की नाही गरजेचं आहे, माझे केस विंचरायचे की नाही. त्याच्यामुळे पुस्तकातून माणसांना काही गोष्टी कळतात आणि त्यामुळे तो म्हणजे माझ्या आयुष्याचा आलेख देखील असाच आहे. वयाच्या 35 वर्षापर्यंत जेवढं मी यश नाही संपादन केलं, तेवढं वयाच्या 35 पासून आज 44 एजपर्यंत मी जे यश संपादन केलंय त्याच्यामागे प्रामुख्याने पुस्तकं, प्रशिक्षण, ट्रेनिंग आणि अनेक लोकांना भेटणं. त्यामुळे हे अशा अनेक लोकांना भेटत गेलं की आपल्याला ते